STAR 9 MARATHI NEWSमध्ये आपलं स्वागत. स्वच्छता ही सेवा महाराष्ट्र शासनाच्या अभियान अंतर्गत अभियान ग्रामपंचायत शिंगवेच्या वतीने राबवण्यात आले. यावेळेला ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच, पोलीस पाटील, पत्रकार, आरोग्य अधिकारी, आशा सेविका, गावातील नागरिक या सर्वांच्या वतीने मंदिर परिसर तसेच गाव स्वच्छ सर्वांनी सहभाग घेऊन गाव स्वच्छ केले आहे.
नमस्कार. आज स्वच्छता ही सेवा महाराष्ट्र शासनाच्या अभियानांतर्गत आज ग्रामपंचायत शिंगवेच्या वतीनं पोलीस पाटील, महिला बचत गटातील महिला आणि आमचे आदरणीय सरपंच व आमचे ग्रामपंचायत कर्मचारी यांनी मंदिर परिसर व आपले कचराकुंडाच्या शेजारील स्वच्छता केलेली आहे. यापुढील म्हणजे यापुढे आपले सरपंच सांगतील.
नमस्कार. आज आपण ग्रामपंचायत शिंगवेच्या मार्फत स्वच्छता ही सेवा ही अभियान या ठिकाणी आपण राबवत आहोत. आपण आता भैरवनाथ महाराजांचा परिसर असन, आपल्या गावचे आराध्य दैवत आराध्य छत्रपती शिवाजी स्मारकांपुढील या ठिकाणी स्वच्छता या ठिकाणी केलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी केलेलं आहे. भैरवनाथ महाराजांच्या समोर त्या ठिकाणी केलेलं आहे. कचरा कुंडी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आठवड्याला जो सेवा पंधरवडा या ठिकाणी शासनाने या ठिकाणी घालून दिलेला आहे, त्याबद्दल शिंगवे गाव कसं स्वच्छ राहील याची आम्ही सखोल या ठिकाणी काळजी घेणार आहोत. मग त्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतचे आदरणीय ग्रामविकास अधिकारी मोरे भाऊसाहेब असतील, कोंडीबादादा असतील, गावचे विद्यमान पोलीस पाटील आदरणीय गणेशजी पंडित असतील, महिला बचत गटाच्या सर्व कार्य महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. मी सर्व उपस्थित महिला भगिनींचं ग्रामपंचायत शिंगवेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि यापुढे दर आठवड्याला आम्ही या गाव कसं स्वच्छ राहील अशी ग्रामपंचायतीची काळजी घेऊन या ठिकाणी स्वच्छता स्वतः आम्ही राबवणार आहोत. मग याच्यात गावातील अनेक महिला भगिनी असतील, पुरुष असतील, ज्यांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद.